नमस्कार मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तन्वी ही सायली, अर्जुन आणि रविराजचे बोलणे ऐकून त्यांच्याविषयी माहिती काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस रविराज हा तन्वीला तिथून घाईघाईने कोर्टामध्ये घेऊन जातो आणि तन्वी विचारते, बाबा तुम्ही मला एवढे घाईघाईने आतमध्ये का घेऊन जात आहात? तेव्हा रविराज बोलतो, हे वाक्य तू अर्जुनच्या एका केसमधील विरोधी पक्षाशी साक्षीदार आहेस, त्यामुळे त्यापासून तू दूर राहिले पाहिजे आणि त्याविषयी तुला काहीच माहिती नसलेले अगदी योग्य राहणार आहे. त्यानंतर आपण पाहतो कोर्टामध्ये केसची सुनावणी होते. त्यावेळेस अर्जुन हा कोर्टामध्ये हरीशच्या नावाने मेसेज करणाऱ्या पिंट्याला हजर करतो आणि बोलतो, हा व्यक्ती हरीशचा खून झाल्यानंतर देखील त्याच्या नावाने मेसेज करत होता, फोन करत होता, असे का? आणि हा व्यक्ती ज्या ठिकाणी ज्या कंस्ट्रक्शन साईटवर लपून बसला होता ते कंस्ट्रक्शन साईट महिपत शिकरे कंस्ट्रक्शन कंपनीचे आहे. त्यामुळे जज साहेब, माझी तुमच्याकडे विनंती आहे, महिपत शिकरेची या दोन्ही केससाठी चौकशी व्हावी. आणि त्यावेळेस कोर्टामध्ये जज देखील अर्जुनची ही मागणी स्वीकारतात आणि बोलतात, आम्ही तुमची मागणी स्वीकारत आहोत आणि महिपत शिकरे या दोन्ही केससाठी चौकशी करण्याचे आदेश देत आहोत. आणि तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही आनंदात होतात, तर महिपत आणि तन्वी मात्र अतिशय अस्वस्थ झालेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये महिपतचा कशा प्रकारे दोन्ही खुनामध्ये हात आहे का हे सिद्ध होणार का हे पाहणे अतिशय रंजककारक ठरणार आहे. तर डेली मालिकाचे अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.